गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. भंडारा जिल्हा शिक्षक सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष संजय आजबले यांच्या नेतृत्वात सात संचालकांसह तीनशे शिक्षकांनी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघातून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रवेश घेतला. हा प्रवेश सोहळा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, नागपूर विभाग प्रमुख किशोर डोंगरवार, गोंदिया जिल्हाध्यक्ष संदीप तिडके, नागपूर जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे, वर्धा जिल्हा सल्लागार अजय काकडे, वर्धा जिल्हा जुनी पेन्शन आघाडी प्रमुख श्रीकांत केंडे, कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या अधिवेशनात राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून श्रीधर काकीरवार यांची निवड करण्यात आली, तर जिल्हाध्यक्ष योगेश पुडके, सरचिटणीस रवी नखाते, कार्यकारी अध्यक्ष अचल दामले, कोषाध्यक्ष लीलाधर वासनिक, कार्याध्यक्ष धाशीराम पटोले, महिला आघाडी प्रमुख धरती बोरवार, महिला आघाडी उपप्रमुख मंगला बोपचे, जिल्हा शिक्षक नेते ज्ञानेश्वर दमाहे, विभागीय संपर्क प्रमुख मोहन पडोळे यांची निवड करण्यात आली. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार संजय कुमार गोरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे सावित्रीबाई फुले उत्कृष्ट शिक्षक सन्मान सोहळा व शिक्षक मेळावा रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी संपन्न झाला. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचेसह शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, ज्येष्ठ नेते विश्वनाथ अण्णा मिरजकर यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. यावेळी नामदार जयकुमार गोरे यांनी शिक्षकांच्या मुख्यालयाचा प्रश्न निश्चितपणे सोडवण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, राज्य कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील, राज्य पदाधिकारी डॉक्टर रंगनाथ काकडे, विशाल कणसे, सांगली पदाधिकारी माणिकराव पाटील, हरिभाऊ गावडे, सातारा बँकेचे माजी अध्यक्ष किरण यादव, सोलापूरचे पदाधिकारी सुरेश पवार, सुनील कोरे, अमोघ सिद्ध कोळीन आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा बार्शी टाकळी तालुका कार्यकारिणी व जिल्हा कार्यकारिणी संयुक्त सभेअंतर्गत नवीन सभासद नोंदणी व संघटना प्रवेश सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनंता पाटील, समाधान जावळे, प्रशांत गावंडे, केशव पुरी, दिनेश ठाकरे, अजित पाशा, नारायण नागरे, भूषण ताजने यांच्यासह सव्वीस शिक्षकांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये प्रवेश केला. सेवानिवृत्त शिक्षक अरुण धांडे, जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, राज्य पदाधिकारी मारुती वरोकार, विभागीय उपाध्यक्ष गोपाल सुरे, ज्येष्ठ मार्गदर्शक विजय टोहरे, संजय इंगळे, जिल्हा सरचिटणीस प्रशांत अकोत, जिल्हा उपाध्यक्ष राजेश कराळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दिनेश बोधनकर, तालुकाध्यक्ष अविनाश आगाशे, तालुका सचिव प्रवीण पुंडे यांच्यासह अनेक शिक्षक बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा कोकण विभागीय मेळावा राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत, ग्रामविकास राज्यमंत्री नामदार योगेश कदम, कोकणचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, राज्य कार्याध्यक्ष सयाजी पाटील, नपा आघाडीचे प्रमुख सुधाकर सावंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नामदार उदय सामंत यांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री यांच्याशी भेट घडवून संच मान्यता, घरभाडे, शिक्षण सेवक पद रद्द करणे, जुनी पेन्शन याबाबत चर्चा घडवून सकारात्मक निर्णय होईल असा शब्द दिला. तसेच नामदार योगेश कदम यांनी या बदलत्या काळात शिक्षकांना मुख्यालयी राहण्याची गरज राहिलेली नसून याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. करवीर जिल्हा कोल्हापूर येथील त्रैवार्षिक अधिवेशन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे होते. याप्रसंगी कृष्णांत कारंडे यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, महिला आघाडी प्रमुख वर्षा केनवडे, जिल्हाध्यक्ष प्रमोद ताऊंदकर, ज्योतिरामदादा पाटील, राजेंद्र पाटील, राजू सोनपराते, नामदेव जांभवडेकर, विशाल कणसे, अर्जुनराव पाटील, प्रभाकर कमळकर, हरिदास वर्णे, सुनील कोळी आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आजरा तालुका शाखेचे त्रैवार्षिक अधिवेशन नऊ एप्रिल रोजी संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्रमोद तौंदकर व महिला आघाडीच्या राज्यप्रमुख वर्षा केनवडे या विशेष अतिथी होत्या. तालुका अध्यक्ष एकनाथ आजगेकर यांनी प्रास्ताविक केले. शिक्षक नेते सुनील शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. आजरा तालुका प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष म्हणून एकनाथ गिलबिले, सरचिटणीस बळीराम तानवडे, कार्याध्यक्ष नितीन पाटील, कोषाध्यक्ष प्रकाश बडे, उपाध्यक्ष म्हणून शांताराम केसरकर, सदाशिव दिवेकर, अब्दुल मुनाफ उत्तुरकर, अमित कांबळे आणि प्रवक्ता म्हणून विनायक आमणगी यांची निवड करण्यात आली. तालुका महिला अध्यक्ष म्हणून सारिका पाटील, सरचिटणीस सुरेखा कांबळे, कोषाध्यक्ष आशा पाटील, कार्याध्यक्ष अनुजा केणे, प्रीती कांबळे यांची निवड करण्यात आली. आनंदराव नांदवडेकर यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा वेंगुर्लाचे त्रैवार्षिक अधिवेशन नऊ एप्रिल रोजी संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुकाध्यक्ष सीताराम नाईक होते. उद्घाटन राज्य शिक्षक नेते उदयराव शिंदे, राज्य महासचिव राजन कोरगावकर यांनी केले. राज्य सल्लागार विजय पंडित, जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, सरचिटणीस तुषार आरोसकर, शिक्षक नेत्या सुरेखा कदम, महिला आघाडी सिंधुदुर्ग अध्यक्षा निकिता ठाकूर व सचिव वैभवी कसालकर, राज्य कार्यकारिणी सदस्य विशाल कणसे, सचिन मदने, नामदेव जांभवडेकर, शंकर वजराटकर, कोकण विभाग सचिव संतोष परब, ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत अणावकर, पतपेढी उपाध्यक्ष ऋतुजा जंगले आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा कणकवलीचे त्रैवार्षिक अधिवेशन राज्यनेते उदयराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये विद्यार्थी दत्तक, शिक्षक गुणगौरव, निवृत्त शिक्षक सन्मान करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, सरचिटणीस तुषार आरोसकर, तालुकाध्यक्ष टोनी म्हापसेकर, संतोष कांबळे मंचावर उपस्थित होते. विषय नियामक समिती निरीक्षक राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन मदने यांचे निरीक्षणात कार्यकारिणी निवडण्यात आली. तालुकाध्यक्ष म्हणून सुशांत मरगज, सरचिटणीस म्हणून निशेल निलेश ठाकूर यांची निवड करण्यात आली. संच मान्यतेबाबतचा शासन निर्णय रद्द करण्यासंबंधात शिक्षक समितीच्या निवेदनाच्या अनुषंगाने योग्य ती आवश्यक कार्यवाही करण्याबाबत राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांना पत्र लिहिले. जिल्हा परिषद हिंगोलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अंजली रमेश यांना शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून देण्यात आले. माननीय आमदार नाना पटोले यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विविध समस्यांवर चर्चा केली. यावेळी भंडारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सोसायटीचे अध्यक्ष संजय आजबले, जिल्हाध्यक्ष योगेश पुडके, सरचिटणीस रवी नखाते, कार्यकारी अध्यक्ष अचल दामले उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती निफाड जिल्हा नाशिकचा मेळावा स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधत आयोजित करण्यात आला होता. यावेळी उद्घाटक म्हणून राज्य नेते उदयराव शिंदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून काळूजी बोरसे पाटील, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य उपाध्यक्ष आनंद कांदळकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे, सरचिटणीस साहेबराव पवार, जीभाऊ बच्चाव, राज्य कार्यकारिणी सदस्य दादा जांभवडेकर, विशाल कणसे, ज्येष्ठ पदाधिकारी पांडुरंग कर्डिले यांच्यासह राज्य, जिल्हा, तालुका पदाधिकारी व शिक्षक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा रोहा जिल्हा रायगडची नूतन कार्यकारिणी गुरुवार दहा एप्रिल रोजी जाहीर करण्यात आली. कार्यकारिणी निवड सभेत राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल नागोटकर, रायगड जिल्हाध्यक्ष विजय येलवे, उपाध्यक्ष यशवंत मोंढे, कार्यालयीन चिटणीस भास्कर लेंडी, माणगाव तालुकाध्यक्ष सखाराम कदम उपस्थित होते. अन्य संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये प्रवेश केला. रोहा तालुका अध्यक्ष ब्रिजेश भादेकर, उपाध्यक्ष संतोष खलापकर, किशोर कोळेकर, विजय धोत्रे, दीपक पाबरेकर, सरचिटणीस संजय बागडे, कार्याध्यक्ष विजय वेळे, कोषाध्यक्ष जयेश भोईर, कार्यालयीन चिटणीस संतोष धोत्रे, प्रसिद्धी प्रमुख संतोष वेटकोळी, संघटक श्रीनिवास थळे, शिक्षक समिती जिल्हा महिला आघाडी प्रमुख विद्या रोहेकर, रोहा तालुका महिला आघाडी प्रमुख वैशाली सलागरे, उपाध्यक्षा अरुणा लाड, मनीषा पाबरेकर, लीना सुर्वे, संघटिका वैशाली वेळे आदी उपस्थित होते. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.